तर नमस्कार मंडळी, कसे काय, मजेत ना? मी नितीन चव्हाण आपल्या नवीन कोऱ्या भागात तुमच्या सगळ्यांचा स्वागत करत आहे. तर आपल्या चॅनलचं नाव असा NITINchavanvlogs. तर मंडळीनो, ह्यो असा दुर्गेश. तर आज याची तुमका बॅटिंग दिसतली, बघू तो कसो खेळता तो. ह्यो फनी असो व्हिडिओ असा, तो हे तुमका बघू भेटात. तर हा बघा, ह्यो दुर्गेश असा.
हा?
ए दुर्गेश, हा बघ, हा बघा, ह्यो असा दुर्गेश.
जा. अरे इथे तरी ये.
हा, ऐकर ऐकर. हा, आज अशी बॅटिंग बघू भेटा तुमका.
बॅग दाखव बॅग.
तर चला तर चला मंडळी, सुरुवात करूया व्हिडिओ आपल्या. बॉल टाकता आणि ह्यो दुर्गेश बघता बॉलाकडे आणि बॉल बघता बॅटीकडे, बॅट मारल्यान जोरात आणि फडके लावल्या, छाग येतो. परत मारता, परत येता, दुसरो चेंडू लावल्यान आणि ह्यो मारल्यान सिक्सर.
लाईव्ह दाखवतो मॅची.
मॅची लाईव्ह दाखवतात. ह्यो बघा, दिनेश पालव असा, ह्यो त्यांचो झील दुर्गेश पालव आणि ही त्यांची हाऊस गेली ती. आणि परत चो बॉल, परत दुसरो बॉल, चेंडू लागता, बॉल मारल्यान आणि ह्यो काय मारल्यान नाया.
लाईव्ह मॅच
परतचो बॉल, तुमका सगळे लाईव्ह व्हिडिओ दिसतात मंडळीनो. तर ह्यो असा दुर्गेश, सिनियर के जी ना पिंक्या? हा ग, सिनियर के जी मध्ये असा दुर्गेश. ह्यो तुम्ही जरा ऐका घेता शिट्टीचा आमचा पिंक्या बनवला डाळ म्हणून शिट्टीचा आवाज तुमका येता, बाकी काय नाही. तर हे बघा, परत तो बॉल टाकते मी. ओ, काय लागलो नाही बॉल. काला काला.
चला चला, निघा तुम्ही.
चला निघा.
आम्ही येत होता. फराळ भरलास काय सांगितलं तो?
फराळ आम्ही चाललो भांडुपला फराळ घेऊन मावशीकडे. पिंक्या रेसिपी मारता शिटी आहे. आम्ही चाललो फराळ घेऊन मावशीकडे भांडुपला. यो दुर्गेश बोलता मी येतो, पण त्याका घेऊन जाऊचो नाही, तर आम्ही जातलो. तर चला भेटू डायरेक्ट भांडुपला. तर चला मंडळी, ह्यो व्हिडिओ आता आहे संपूया आपलो. तर पुन्हा भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, श्री स्वामी समर्थ. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो करू विसरू नका. तोपर्यंत चला बाय बाय, श्री स्वामी समर्थ.